असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन क्रिकेट साठी काय करतात हे सांगायचं होतं पण त्याच्याच बरोबर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून बी सी सी आयच्या परवानगी आपण देशातली सगळ्यात मोहीम रिजनल क्रिकेट लीग गेले दोन वर्ष घेत आहोत त्याचं तिसर सत्र हे या महिन्याच्या अखेर एकतीस तारखेला सुरू होत आहे व त्याच्याच बरोबर पहिल्यांदा या देशामध्ये रिजनल लेवलला म्हणजे राज्य पातळीवर महिलांची क्रिकेट लीग सुद्धा तिथं आपण सुरू करत आहोत त्याच्याबद्दलच्या काही गोष्टी आपल्याला सांगायच्या होत्या आणि या पत्रकार परिषदेमध्ये आवर्जून इथं उपस्थित असणारे आमचे एम सी एचे सर्व अपक्षवाडी मेंबर्स त्याच्यामध्ये संतोषजी खोबरे राजूबाबू काने तसंच सुशीलजी शेवाडे अजयजी देशमुख ओ अजिंक्यजी जोशी त्याच्याचबरोबर आवर्जून वेळात वेळ काढून इथं आलेले आणखी जी कथळे सुधीरजी भुजारा प्रीतम पाटील आणि सगळ्यात महत्त्वाचं या डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या मदतीने आणि माध्यमातून इथं असणाऱ्या युवांना खेळाडूंना उत्कृष्ट असते क्रिकेटची संधी कशी आपल्याला देता येईल यासाठी प्रामाणिकपणे काम, काम करणारे या डिस्ट्रिक्टचे क्रिकेटचे अध्यक्ष अनिरुद्धीन पाटील त्यांना रक्कमपणे क्रिकेटसाठी साथ देणारे प्रदीपजी नाईक आणि कुठलीही क्रिकेट टुर्नामेंट आपल्याला घ्यायची असेल क्रिकेटला वरच्या लेवलला आपल्याला घेऊन जायचं असेल तर आपल्याला आर्थिक मदत ती लागत असते असोसिएशन तर ती मदत करतेच पण असोसिएशन बरोबर काही अशा काही कल्पना असतात ज्यांच्याकडे पैसा असतो अनेक लोकांकडे पैसा असला तरी खेळासाठी युवांसाठी काहीतरी करण्याचे विचार लागतात दानत लागते आणि खेळ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून एम पी एलची एक टीम त्यांनी घेतली आणि जोडीला महिलांना महिला खेळाडूंना न्याय देण्यासाठी अजून एक महिलांची टीम ज्यांनी घेतली अशा रॉयल रायगड याच्या अध्यक्षा अलिशा काही माहिती इथं उपस्थित आहेत पराग जे मोरे इथे उपस्थित आहेत मी मनापासून त्यांचं स्वागत करतो की त्यांनी भरपूर मुलांवर विश्वास ठेवला आणि रायगड जिल्ह्याची टीम मुलांची मुलींची त्यांनी तिथं फ्रँचाईजी आणि त्या टीमचं पालकत्व घेतलं त्यासाठी मी मनापासून त्यांचे इथं आभार व्यक्त करतो आणि या जिल्हा असोसिएशनचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो सव्वीस मे रोजी डब्ल्यू एम पी एल म्हणजे महिलांची लीग क्रिकेटची आपण सुरू करत आहोत अनेक खेळाडू ज्यांनी इंडियाला रिप्रेझेंटेशन केलेलं आहे मॅडम पासून सर्व मोठे खेळाडू हे त्या लीगमध्ये खेळणार आहेत ती लीग पासून चार जूनपर्यंत चालू राहील आणि मुलांची जी एम पी एल आहे ती एकतीस मे रोजी सुरू होईल आणि त्याची फायनल ही बावीसच्या आसपास बावीस जूनच्या आसपास त्या ठिकाणी तिथं होणार आहे याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जे सर्व मुलं आणि मुली खेळाडू आहेत त्यांना आपण संधी दिली होती सगळ्यांचीच नाव बऱ्याच असोसिएशनमध्ये ठराविक निवृत मुलामुलींची नावं त्या पूलमध्ये टाकली जातात पण आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन निर्णय घेतला जे जे मुलं चांगली खेळलेली आहेत मुली चांगल्या खेळलेल्या आहेत त्यांचं सगळ्यांचं नाव आपण त्या प्लेयरच्या पूलमध्ये टाकायचं आणि मग असे जे फ्रँचायझी ओनर असतात ते सर्वांचाच अभ्यास करून त्यांच्या जे कोणी मार्गदर्शन करणारे मान्यवर असतात ते खेळाडू असतात त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या त्या खेळाडूंना ते म्हणतात त्यामुळे आपण ऑप्शन हे मुलांचं मुलींचं घेतलेलं आहे जबरदस्त प्रतिसाद हा आपल्याला त्या ऑप्शनला मिळालेला आहे अतिशय पारदर्शक पद्धतीने ऑप्शन आपण आता केलेलं आहे आणि याच्यापुढं आता फक्त काय करायचं आहे तर आपल्याला मॅचेस तिथे सुरू करायचे आहेत आणि त्या मॅचेस सुरू करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि तुमच्या मदतीने रायगड जशी की एक टीम आहे रायगड जिल्ह्यामध्ये राहणारे जे सर्व नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत ना रायगड टीमबद्दलची माहिती पोहोचवणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी होती म्हणून प्रेस कॉन्फरन्स आपण या ठिकाणी घेत आहोत कारण का कुठलीही टीम त्याला फ्रँचायझी देणं ही सोपी गोष्ट नसते कारण का त्या मुलांच्या चळमंडीमध्ये म्हणजे खेळाची जी स्टाईल आहे त्यासाठी कोचेस घ्याव्या लागतात त्याला सपोर्ट स्टाफ घ्यावा लागतो ते हे सगळे खेळाडू जेव्हा एकदा मॅचेसच्या आधी सेंट्रल लेवलला येतात त्याच्या खर्च असतो त्याची जी इन्व्हेस्टमेंट असते ती सुद्धा फ्रँचायझी ओनरला करावी लागते त्यांना मानधन जे काय थोड्या प्रमाणात आपल्याला द्यावं लागतं ते त्यांना द्यावं लागतं त्याच्याचबरोबर त्यांची आरोग्याची काळजी जबाबदारी त्यांना घ्यावी लागते आणि मॅचेस जेव्हा चालू असतात तेव्हा चांगल्या हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था जेवणाची व्यवस्था या सगळ्या गोष्टी त्यांना कराव्या लागतात म्हणजे डेव्हलपमेंटची जबाबदारी या फ्रँचायझी ओनरने रायगड या टीमची मुलामुलींची तिथं घेतलेली आहे त्याच्याचबरोबर इतरही सर्व जबाबदारी घेतली त्यामुळे या एम पी एलला आणि डब्ल्यू एम पी एलला वरच्या लेवलला घेऊन जात असताना आमच्याबरोबर भक्कमपणे सर्व डिस्ट्रिक्ट असोसिएशन आहेतच पण रॉयल रायगड ही जी आपली फ्रँचायझी आहे ही जी कंपनी आहे यांचं सहकार्यसुद्धा खूप जबरदस्त आपल्याला तिथं मिळालेलं आहे आणि नक्कीच यंदा दिल्ली देशामध्ये एक दोन नंबरची सगळ्यात मोठी लीग आहे आपण जिओ वर ही लीग दाखवतो ही लीग दाखवतो आणि त्याच्यावर गेल्या वर्षीचा परफॉर्मन्स आपला बघितला तर देशात ज्या ज्या रिशल टुर्नामेंट झालेलं आहे त्याच्यात पहिल्या दुसऱ्या नंबरला आपली लीग राहिलेली ली आहे जबरदस्त प्रतिसाद मिळाल्यामुळे तसंच क्रिकेटला अजून आपल्याला ताकद देण्यासाठी यंदा आपला जो मेन स्पॉन्सर आहे तो अडाणी ग्रुप आहे त्यांनी आपल्या या लीगला यंदाच्या वर्षी सपोर्ट केलेला आहे तसेच इतरही काही कंपनीज आहेत त्यांनी सुद्धा सपोर्ट केलेला आहे ज्यांची नावं आहेत त्या काळामध्ये आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण सर्वजण पोहोचूया अशा पद्धतीने ही लीग सुरू होत आहे त्यामुळे कृपा करून आपल्या या टीमला तुम्ही सपोर्ट करा एम पी एल ला सपोर्ट करा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र प्रीमियर लीग ही या लीगचं नाव आहे महिला डब्ल्यू एम पी एल असं महिलांच्या लीगचं नाव आहे सोशल मीडियापासून प्लेअरपर्यंत सगळ्यांना तुम्ही सर्वजण सपोर्ट करा असा विश्वास व्यक्त करतो त्याच्याचबरोबर हे होतं सगळं एम पी एल डब्ल्यू एम पी एल बद्दल त्याच्याबरोबर आपण एम सी एच्या मदतीने खेळाडूंची संख्या मोठ्या प्रमाणात गेल्या दोन अडीच वर्षामध्ये वाढवलेली आहे त्याच्याच बरोबर नंबर ऑफ मॅचेस तीन पट आपण तिथे वाढवलेल्या आहेत आणि हे खेळत असताना हे फक्त महाराष्ट्र लेवलच्या डिस्ट्रिक्ट पण डिस्ट्रिक्ट सुद्धा आपापल्या लेवलला मॅचेस घेत असतात जसं की आपली रायगड डिस्ट्रिक्ट गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये दोनशे ऐंशी पेक्षा जास्त मॅचेस त्या मुलामुलींच्या तिथे घेतलेल्या आहेत त्याचा फायदा हा मुला मुलींच्या स्किल त्याचा त्यांचा खेळ खेळाडू सिलेक्ट करण्यासाठी नक्कीच तो होत असतो त्यांचं मी अभिनंदन या व्यासपीठावर नक्कीच करतो की त्यांनी चांगला पुढाकार घेतला आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने अनेक काही उपक्रम घेतलेले आहेत ज्याच्यामध्ये आपले जे अंपायर्स असतात त्यांचं ट्रेनिंग असेल स्कोरर्सचं ट्रेनिंग असेल व्हिडिओ अॅनालिस्ट त्यांचं ट्रेनिंग असेल कोचेसचं ट्रेनिंग असेल या सगळ्या गोष्टी घेतल्या नंबर ऑफ मॅचेस वाढवलेले आहेत नंबर ऑफ आपण खेळाडू तिथं वाढवलेले आहेत रिजनल काही टीम म्हणजे ज्या डिस्ट्रिक्टच्या वत आहे त्याचा आत्ता स्टेडियमला गेल्यानंतर पुणे विरुद्ध साऊथ झोन चालू सा आहे हा जो झोन कॉन्सेप्ट आहे आपण नवीन डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्टमध्ये काही मुलांना संधी मिळते तर जे राहतात त्यांना मग आपण झोनमध्ये घेतो त्यांना तिथं संधी देतो अशा प्रकारे आपण कंटिन्युअसली सिलेक्शनच्या मॅचेस तिथे घेत असतो एम पी एल अँड डब्ल्यू एम पी एल टी ट्वेंटीचा कॉन्सेप्ट आहे इथं जेव्हा मुलं खेळतात तेव्हा आय पी एलचे सिलेक्टर तिथं आलेले असतात टी बघत असतात आणि मग त्याच्यातले चांगले भरपूर खेळाडू हे डब्ल्यू एम डब्ल्यू आयपीएल आणि डब्ल्यू आयपीएल याला सुद्धा सिलेक्ट केले जातात इंडियाला सुद्धा आपले काही खेळाडू डब्ल्यू एमपीएल मध्ये आणि आयपीएल एमपीएल मध्ये खेळल्यानंतर सिलेक्ट केले गेले त्यामुळे या टी ट्वेंटी जो फॉरमॅट आहे व्हाईट बॉलचा तो आपल्याला एमपीएल मधून मदत करतो यालाच पुढे घेऊन जात असताना ते टुर्नामेंट आपण एक कॉर्पोरेट शील्ड ही घेत असतो त्याच्यामध्ये यांची सुद्धा कंपनी एक टीम तिथं त्यांनी घेतलेली तिथे ते सहकार्य करतात त्याच्यात वन डेचा कॉन्सेप्ट आपण पूष करतो मुलांना तिथं वन डे मॅच या खेळायला मिळतात आणि तिसरा कॉन्सेप्ट देवदर टुर्नामेंट आपण सुरू करत आहोत या दोन टुर्नामेंट आधीच्या सुरू झाल्या देवदर टुर्नामेंट यंदापासून आपण सुरू करत आहोत त्याच्यामध्ये आपण टेस्ट कॉन्सेप्ट आणलेला आहोत त्यामुळे जिथं जिथं मुलांना खेळता येईल खेळण्याची संधी देता येईल ती संधी आपण महाराष्ट्र क्रिकेट असो असोसिएशनच्या पद्धतीने करतो आणि शेवटच्या सत्रामध्ये आपल्याला या भागासाठी आनंदाची बातमी सांगायची की हे तीन जे डिस्ट्रिक्ट आहेत जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आपला हा रायगड आला रत्नागिरी आला आणि सिंधुदुर्ग यांच्यातून जे मुलं सिलेक्ट व्हायचे महाराष्ट्र लेवलला याच्यातून फक्त सोळा मुलं महाराष्ट्र पातळीवर सिलेक्ट केली जात होती आमच्याकडे यादी साठ चे सात मधून आम्ही टी सिलेक्ट करायचो टी मधून आपण फायनल सोळाजी आणि फायनल करायचो सर्व बायोपटात म्हणजे अंडर फोर्टीन असेल अंडर सिक्स्टीन असेल नाईंटीन ना ट्वेंटी थ्री आणि ओपन मग राहिलेल्या मुलांचं ट्रेनिंग ते अर्धवट व्हायचं त्यांना तिथं मी क्रिकेट पासून ते थोडेसे पूर्ण त्यांचे मॅचेस खेळायचे मग अशा मुलांना कंटिन्यूअसली टुर्नामेंट मध्ये ठेवण्यासाठी आपण आता रिशनल अकॅडमी सुरू करत आहोत तर ती अकॅडमी आपण दापोलीला पहिली या भागातली सिलेक्टेड खेळाडू आहेत जे मेन अकॅडमीला जाऊ शकत नाही त्यांना तिथं ट्रेन केलं जाणार आहे कोचेसला ट्रेन केलं जाणार आहे आणि मग त्यांचं ट्रेनिंग घेऊन जिल्ह्याला जबाबदारी आपण देणार आहोत की त्या मुलांना सातत्याने तुम्ही खेळवत ठेवा यांना सिलेक्ट नाही झाले तरी पुढच्या वर्षी जेव्हा जेव्हा इन्व्हिटेशन मॅचेस होतील त्याच्यातले नक्कीच सिलेक्ट होतील या हेतूतून या भागाची आपण दाबोलीला सुरू करत आहोत मुख्य कारण तिथे एक प्लब ए, जो क्लब आहे एक प्रायव्हेट क्लब आहे त्यांनी इच्छा व्यक्त केली की जो काही खर्च तुम्हाला येतो त्यातला मोठा खर्च हा आम्ही सुद्धा क्रिकेटला सपोर्ट करण्यासाठी उचलतो त्यामुळे तिथं एका स्पॉन्सरली पुढाकार घेतल्यामुळे त्याच्याबरोबर तिथं स्विमिंग पूल आहे जे मुलांना आपल्याला वापरता येईल क्रिकेटचं चांगलं उत्कृष्ट ग्राउंड आहे आणि इंडोर स्टेडियम इंडोर स्टेडियम जर प्रॅक्टिसला आपल्याला लागतं ते तिथं बांधणार आहे आम्ही सुंदर अशी अकॅडमी तिथं करत आहोत त्याच्याबरोबर आजच इथं पर्यंत येण्यापूर्वी आपले अनिरुद्ध भाऊची आणि त्यांच्या ते टीम नाईक साहेबांचे सर्व पदाधिकाऱ्यांची जिल्ह्याची आमची बैठक झाली आमचे अपेक्षित बॉडीचे मेंबर सुद्धा तिथे होते आणि त्यांच्याशी चर्चा होत असताना त्यांच्याकडे सुद्धा या भागामध्ये क्रिकेटला पुढच्या लेवलला घेऊन जाण्यासाठी खूप मोठं विजन आहे एक मोठं ग्राउंड घेण्याचा त्यांचा मानस आहे मी त्यांना या व्यासपीठावर शब्द देतो की ते ग्राउंड तुम्ही घेतल्या घेतल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन सुद्धा निधीच्या बाबतीत आणि सपोर्टच्या बाबतीत कुठेही कमी पडणार नाही प्रत्येक जिल्ह्याला आपण पंच्याहत्तर लाख देतो प्रत्येक ग्राउंड मोठं असेल आणि इथं खूप सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही उभा करणार असाल तर अपेक्षा परवानगी नाही जर मोठा निधी त्याला लागत असेल तर अजून जास्त निधी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आपल्याला दिला जाईल त्याच्याच बरोबर काही सी एस विविध मोठ्या कंपन्या त्यांना विनंती करून इथं मोठ्या जमिनीवर आपण दोन तीन ग्राउंड हे नक्कीच बांधू शकतो चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर करू शकतो त्यामुळे आपल्या रायगड असोसिएशनने एक मानस जो दाखवलेला आहे त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुद्धा सुरू झाले आहेत त्यांचं अभिनंदन करतो आणि पूर्णपणे आमचा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन पाठिंबा या जिल्ह्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी आणि क्रिकेट वाढवण्यासाठी जसं या जिल्ह्याला आम्ही प्राधान्य देतो तसं प्रत्येक जिल्ह्याला तिथं प्राधान्य आणि क्लब क्रिकेटला आम्ही प्राधान्य देतो जिथं कुठं क्रिकेटला मदत लागेल तिथं आम्ही सर्वजण मदत करू असा शब्द या ठिकाणी करतो आपल्या या भागातून अनेक प्लेयर हे खेळत आहेत हर्ष भोगविरा असतील तसंच नैतिक सोळंकी असतील असे अनेक काही खेळाडू आहेत ते आपल्या तिथून खेळत आहेत आणि विद्याजून अजून जास्त खेळतील असा विश्वास व्यक्त करतो आणि क्रिकेटच्या बाबतीत मी जे बोललो त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला कुणाला काही प्रश्न असतील टीम होणारा जर काही प्रश्न असतील आपल्या जिल्हा असोसिएशनला काही प्रश्न असतील तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला जर प्रश्न काही असतील तर आपण नक्कीच तिथं सांगा